यावेळी अचानक आमच्या दारामध्ये पाणी आलं. आम्ही हे बसले होते पायरीवर बाहेर. ते म्हणले अचानक पाणी कुठनं आलं, पाणी कुठनं आलं?
तुम्ही इकडे जर बघितलं ना खाली,
आमचं सगळं धान्य बिन्य सगळं आम्हाला आता खायला काही नाही. आम्ही एवढं हे केलंय.
जेवलोच नाही रात्रभर अजून तर, अजून बी कुणी आलं नाही. काल 2 वाजता झालेली घटना आहे, आता 9 वाजलेत, अजूनपर्यंत कुणी आलं नाही आमच्यापाशी.
यावेळी अचानक आमच्या दारामध्ये पाणी आलं. आम्ही हे बसले होते पायरीवर बाहेर. ते म्हणले अचानक पाणी कुठनं आलं, पाणी कुठनं आलं? मग आमची धावपळ चालू झाली. आम्ही तिकडं बघतोय तर आमच्या सगळ्या गिरणी बिरणी सगळ्या वाहू लागलेल्या. पिठाची गिरणी सगळी होतं, धान्य होतं आमचं सगळं, धान्य बिन्य आमचं सगळं वाहून गेले. गॅसचे सिलेंडर, टाक्या, गॅस सगळं सगळं म्हणजे सगळं गेले. काहीच राहिलं नाही आमच्या इथं.
प्रशासनाच्या कुठल्या अधिकाऱ्यांनी संपर्क साधला का किंवा रात्री रात्री कुठं मुक्काम केला, जेवणाची काय सुविधा?
कुठल्याच नाही, कुठंच नाही. आम्ही आहे असं बसून राहिलो. रात्र आम्ही डोळ्याने उजडली अशीच. कुठंच आम्ही जेवण नाही, काय नाही, काय नाही, आहे असं बसून आम्ही इथं होतो.
शासनाकडे काय मागणी आता तुमची?
काय आमचा मोबदला दिला पाहिजे ना त्यांनी, येऊन सगळं बघून जावे आणि मोबदला दिला पाहिजे आम्हाला. आमचं सगळं धान्य बिन्य सगळं आम्हाला आता खायला काही नाही. आम्ही एवढं हे केलंय. सगळं म्हणजे सगळं नुकसान झालंय आमचं. घरामध्ये पाणी शिरून सगळं सगळं भिजून गेले, काहीच राहिलं नाही. सिलेंडर ही सगळे गॅसच्या टाक्या बिक्या सगळं गेले, काहीच राहिलं नाही.
कॅनल फुटला आणि काय नेमकी परिस्थिती झाली होती?
राजेंद्र काटे. काय दोनच्या सुमारात कॅनल फुटला तो. काय पाणी एकदम आल्यामुळं सगळ्या ह्याच्यात गोट्यात ह्याच्यात पाणी गेलं. गोट्यातनं सरपण वाहून सगळं इकडं आलं. आमच्या चोप लागला तर सरपणाचा गाड्यांना लागला आणि पाणी घरात शिरलं सगळ्यात.
काय शासनाचा कुठला अधिकारी आला होता का?
अधिकार कुणी आला नाही, काय नाही. इकडं कुणी डोकावलं सुद्धा नाही अजून बघायला. काय
रात्री नेमका कुठं मुक्काम होता तुमचा?
रात्री आम्ही सगळ्यांनी एकाच जागा मुक्काम केला. झोपलूच नाही कसलं रस्ता. काय रस्त्यावर जागा आहे आम्ही.
जेवणाची काय व्यवस्था होती?
काय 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 नाही, काय नाही, जेवण नाही अजून, काय नाही अजून.
प्रशासनाकडून जेवणाची, राहण्याची काय?
कोणाचीच राहण्याची सोय केली नाही, प्रश्न नाही आला बी नाही, बघायच आले नाही.
सकाळपासून आतापर्यंत आले?
अजून कोणी झालं नाही.
मग आता काय सरकारकडे काय मागणी आहे?
काय नाही अजून तर काय आमच्या पैसे काय झालं नाही. आमची आता काय आमची मागणी हा इथं आमचं झालेलं तेवढंच द्या भरपाई.
विजय किसनराव काटे, राहणार काटे वस्ती. आमच्या बघा घरातून सगळं पाणी चालू आहे, सगळं आमचं वाहून गेलेलं आहे. काहीच घरउपयोगी वस्तू काही राहिले नाही घरामध्ये. फ्रीज, टीव्ही, गॅस सिलेंडर, कपड्या लत्ता सगळं गेलेलं आहे, काही सुद्धा राहिलं नाहीये. आता स्वयंपाक करायचा म्हणलं तरी आम्हाला काही राहिलेलं नाही आता.
बरं, काल रात्री काय कुठं राहण्याची व्यवस्था झाली होती?
राहिलोच नाही, झोपलोच नाही रात्रभर. हाय असं बसून राहिलोय आम्ही. अख्खी 50 माणसाची फॅमिली आमची सगळी झोपून बसून राहिलो, जेवलोच नाही रात्रभर अजून तर, अजून बी कुणी आलं नाही.
जेवणाची काय व्यवस्था? प्रशासनाच्या वतीने कुठला अधिकारी संपर्क केला का?
अजूनपर्यंत तर कोणीच आलं नाही. काल 2 वाजता झालेली घटना आहे, आता 9 वाजलेत, अजूनपर्यंत कुणी आलं नाही आमच्यापाशी. काय काय आमचं झालेलं आहे ते बघून नुकसान भरपाई सगळ्यांची द्यावी एवढीच आहे मागणी, काय नाही आमची.
बरं, काय शासनाकडे काय मागणी आहे?
दादा आलते तेवढे सकाळी 6:30ला येऊन गेले.
आलते का इथं घरांमध्ये आलते का दादा?
नाही, दादा येऊन गेले, रोडला येऊन बघून गेले दादा.